EVM विरोधात Congress नं आक्रमक पवित्रा घेतलाय. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासाठी Congress कडून राज्यभर स्वाक्षरी मोहीम राबवली जाणार असल्याची घोषणा प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी केली. बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासाठी राहुल गांधी यात्रा काढणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर फडणवीसांनी Congress वर जोरदार टीका केलेली आहे.
सह्या घेण्याची एक मोहीम लोकांची आम्ही घेतो आहे आणि बॅलेटवर मतदानाची मागणी माननीय देशाचे महामहिम राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, CJI असेल आणि निवडणूक आयोगाचे प्रमुख असतील, अशा चार ज्या व्यक्ती आहेत देशातल्या त्यांच्याकडे कोट्यावधी लोकांच्या सह्या करून आम्ही त्यांना निवेदन Congress पक्षाच्या वतीनं देण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे.
सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलं आहे की तुम्ही हारले की EVM वाईट, ही पद्धत बंद करा. EVM tamper proof आहे, EVMची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे. हा रडीचा डाव आता बंद केला पाहिजे.
Zee 24 taas.